देवळाली नगरपालिकेची नगराध्यक्षपदाचे उमेदवार इथं सर्वसाधारण ओपन कॅटेगरीमध्ये असताना बी तुम्ही वंचित सारखे एक मागासवर्गीय माणसाला उमेदवारी दिली, याबद्दल काय म्हणणार?
सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट अशी की डॉक्टर प्रसाद सांगळे जे आहेत, तर हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देवळाली प्रवरा या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी त्यांनी उमेदवार अर्ज दाखल केला आहे. खरं तर जे आमचे उमेदवार आहेत त्या बाकीच्या सगळ्या उमेदवारापेक्षा एज्युकेटेड आहेत, समाजामध्ये त्यांना एक चांगल्या पद्धतीची प्रतिष्ठा आहे आणि समाजाच्या सोबत गेली अनेक दिवसापासून सुखामध्ये दुःखामध्ये इथल्या गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नामध्ये आणि सातत्याने वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये, सांस्कृतिक कार्यक्रम असन, घरगुती कार्यक्रम असन, याच्यामध्ये सातत्याने या ठिकाणी आमच्या वकील साहेबांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर इथला दलित, आदिवासी, भटकीमुक्त आणि ओबीसी, अल्पसंख्याक आणि मुस्लिम या समाजाच्या सोबतचे खूप चांगल्या पद्धतीने सलोख्याचे संबंध आहेत. अनेक वेगवेगळ्या सामाजिक लढ्यामध्ये त्यांना कायदेशीर मदत करण्याचं काम, अडचणीच्या काळामध्ये काम या ठिकाणी आमच्या वकील साहेबांनी केलेलं आहे. बाकीचे उमेदवार 4 उमेदवार आहेत, सगळे मिळून तसे 5 उमेदवार आहेत, परंतु पाचीमध्ये सगळ्यात दृष्टिकोन मोठा असणारा आणि गावाच्या विकासासाठी खूप चांगल्या पद्धतीने सिरियस पद्धतीने विचार करणारा व लोकांची पसंती असणारा, त्याचबरोबर इथल्या अल्पसंख्याकांच्या जवळ असणारा एकमेव उमेदवार आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट साहेब आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट की ह्या परिसरामधले इथं दलित असन, ख्रिश्चन असन, मुस्लिम असन, गेले अनेक दिवसापासून आज जे उमेदवार उभा आहेत वंचित बहुजन आघाडीच्या व्यतिरिक्त, ह्या अनेक वेळेस इथल्या ख्रिश्चनावरती, मुस्लिमावरती, दलितावरती, आदिवासीवरती ज्यावेळेस हल्ले झाले, त्यांना अडचणी आल्या, त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या कारवाई झाल्या, त्यांना नडलं, त्यांना विरोध केला, त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप केले, त्या त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीने आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी, त्याचबरोबर सुजातदादा आंबेडकरांनी सातत्याने या समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून त्यांना मदत करण्याचं काम केली. त्याच्याही पलीकडं अनिलजी जाधव आहेत, राजू आहेत, बाकीचे सर्व सहकारी वंचित बहुजन आघाडीचे उत्तरेमधले, यांनी सातत्याने इथल्या ख्रिश्चनांच्या बाबतीत, इथल्या मुस्लिमांच्या बाबतीत, आदिवासींच्या बाबतीत, दलितांच्या बाबतीत, त्याच्याही पलीकडे जाऊन इथल्या भटकी मुक्ताने अल्पसंख्याक ओबीसीच्या बाजूने सातत्याने आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेले जे काही न्यायिक लढे आहेत, ओबीसीचा प्रश्न असन, आदिवासींचा प्रश्न असन, ख्रिश्चनाचा प्रश्न असन, इथल्या मुस्लिमावर होणारे चुकीचे अत्याचार, खोटे गुन्हे दाखल, यासाठी सातत्याने बाळासाहेब आंबेडकरांनी इथं अनेक वेळेस लढे उभे केले आणि त्या लढ्याचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आमचे अनिलजी राजूभाऊ यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांचा जनाधार, लोकांची पसंती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार आहे त्या ठिकाणी ॲडव्होकेट सांगळे साहेब यांना मिळाले. त्यामुळे बाकीचे जे आहेत त्यांच्यापेक्षा पसंती यांना चांगली भरपूर आहे. त्यामुळे हेच उद्याचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील आणि सगळे लोक त्यांना प्रचंड मतांनी निवडून देतील अशी सध्याची परिस्थिती आहे. प्रचारामध्ये पण आघाडी घेतलेली आहे. अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने उमेदवारांना, मतदारांना भुलवण्याचं काम करतात, परंतु सगळे लोक एक वेगळा विचार करतात. मी आल्यापासून पाहतोय, लोकांचा उत्साह पाहतोय, लोकांच्या भूमिका पाहतोय, त्यांच्यासोबत असणारी कार्यकर्त्याची जी फळी आहे, साध्या भाषेत म्हणायचं म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे आहेत त्या पद्धतीने प्रत्येक समाजातला माणूस त्यांना चॉईस करत आहे आणि गावामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे वातावरण आहे. ह्यांचं वोटिंग डिवाइड होणार आहे, कारण ह्यांचा आणि बाकीच्या प्रश्नाचा काही संबंध नाही. त्याच्यामुळे ह्यांच्या भांडणामध्ये या ठिकाणी आमच्या वकील साहेबाचा नंबर लागणार आहे. आणि निश्चित माझी विनंती आहे या ठिकाणच्या देवळाली प्रवरा या ठिकाणच्या सर्व मतदार राजांना की एवढा सुज्ञ एज्युकेटेड समाज असणारा आणि समाजाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये मदत करणारा एकमेव उमेदवार मला दिसतोय. त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी त्याला पसंती करावी आणि तसं वातावरण पण आहे.